नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. तेरा फेब्रुवारी गुरुवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी. सरकारी नोकरी हवी हे आजकाल प्रत्येकाचं स्वप्न आहे. त्यासाठी लाखो विद्यार्थी रात्रंदिवस मेहनत घेतात. या लाखो तरुणांच्या स्वप्नांना अखेर बळ मिळणार आहे. महाराष्ट्र सरकारने राज्यात सत्तर हजार पदांच्या मेगा भरतीचा मार्ग मोकळा केला आहे. ही भरती नोकरी देणारी नाही तर पारदर्शकतेचा नवा अध्याय लिहिणारी ठरेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे. या मेगा भरतीतील वीस हजार पदे ही केवळ महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत म्हणजेच एम पी एस सी मार्फत भरली जाणार आहेत. यात राजपत्रित आणि अराजपत्रित अशा दोन्ही श्रेणींचा समावेश असेल. या भरती प्रक्रियेत पारदर्शकता राखण्यासाठी नियमावलीत आवश्यक तांत्रिक सुधारणा करण्याचे काम अंतिम टप्प्यात आहे, तर उर्वरित जागा इतर विभागातून भरली जाणार आहे. दरम्यान आचारसंहितेमुळे अनेक भरती प्रक्रिया तात्पुरत्या थांबल्या होत्या, मात्र आता त्या जलद गतीने राबवल्या जातील अशी माहिती आता समोर येत आहे. येत्या काही आठवड्यात विविध विभागाच्या अधिकृत जाहिराती प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. आचारसंहिता संपताच ही प्रक्रिया युद्धपातळीवर पूर्ण केली जाईल असे आश्वासन सरकारने दिले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या विविध योजनातील सत सवलतधारक किंवा योजनेअंतर्गत प्रवासाचा लाभ घेण्यासाठी यापुढे स्मार्ट कार्ड बंधनकारक करण्यात येणार आहे. एस टी महामंडळाने व्यवहारात पारदर्शकता यावी आणि प्रवाशांना सुलभ सेवा मिळावी म्हणून national common mobility card N C M C या डिजिटल तंत्रज्ञानावर आधारित प्रणालीचा अवलंब करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून नुकताच इबिक्स टेक्नॉलॉजी लिमिटेड आणि N S D L payments bank यांच्याशी करार केला आहे. एस टी महामंडळाअंतर्गत महिला सन्मान योजनेअंतर्गत महिलांना पन्नास टक्के सवलत, पासष्ट ते पंच्याहत्तर वयोगटातील प्रवाशांसाठी पन्नास टक्के सवलत, पंच्याहत्तर वर्षापेक्षा पुढील ज्येष्ठांसाठी अमृत ज्येष्ठ नागरिक योजनेअंतर्गत विनाशुल्क प्रवास, शालेय विद्यार्थ्यांसाठी सहासष्ट पॉईंट सदुसष्ट टक्के दरात मासिक पास योजना, बारावीपर्यंत मुलांना पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत मोफत पास, शाळा महाविद्यालयांमध्ये थेट पास वितरण, स्वातंत्र्य सैनिक आणि एक साथीदार अधिस्वीकृतीधारक पत्रकार, राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झालेल्यांना मोफत प्रवास, सामाजिक दुर्बल घटकांमधील तीस टक्के सवलत, मासिक त्रैमासिक पासधारकांना पन्नास टक्के सवलत, ठराविक दिवसांचा पास, आवडेल तेथे कुठेही प्रवास, एस टी संघे तीर्थाटन योजना, आगाऊ आरक्षण अशा सुविधा दिल्या जात आहेत. त्याचा लाभ घेऊ इच्छिणारे शालेय विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, महिला, अपंग, स्वातंत्र्यसैनिक, पत्रकार आणि इतर समाज घटकांना सवलतीच्या दरात प्रवास करण्यासाठी N C M C card बंधनकारक करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडून अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याच्या अनुषंगाने प्रस्तावित कर्ज निवारण योजनेसंदर्भात शासनाने माहिती मागवली आहे. या अनुषंगाने थकीत कर्जदार सभासदांची माहिती संकलित करण्याचे काम सुरू झाले आहे. विहित नमुना प्रपत्र अ व ब मध्ये तयार करण्याचे काम संबंधित प्राथमिक कृषी पतपुरवठा सेवा सहकारी संस्था तसेच अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शाखा स्तरावर सुरू आहे. या अनुषंगाने सेवा सहकारी संस्थांचे थकीत सभासदांच्या कर्ज खात्याविषयी व इतर अनुषंगिक माहिती संकलित करण्याचे काम संस्था पातळीवर सुरू आहे. तथापि सेवा सहकारी संस्थांचे थकीत कर्ज असलेल्या बहुतांश सभासदांनी संबंधित सहकारी संस्थेच्या सचिवांशी संपर्क करून त्यांचे Aadhaar card, farmer I D व इतर आवश्यक असलेली माहिती उपलब उपलब्ध करून दिलेली नाही. त्यामुळे सदर माहितीचे संकलन संस्था पातळीवर करता आलेले नाही. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील थकबाकीदार शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. तसेच शेतकऱ्यांना पुन्हा कर्जमाफी मागायला लागू नये यासाठी दीर्घकालीन उपाययोजना देखील केल्या जाणार आहेत. त्यासाठी तीस जून दोन हजार पंचवीस व तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतच्या थकबाकीदार शेतकऱ्यांची माहिती सहकार विभागाने बँकांकडून मागवली आहे. यात एकोणीसशे नव्वद पासूनचे थकबाकीदार आणि वारंवार कर्जमाफीचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांचीही माहिती आहे. शेतकऱ्यांना पाच सात वर्षानंतर कर्जमाफी का मागावी लागते, दरवर्षी कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी थकबाकीत जातात, त्यांची पीक पद्धती, तेथील जमीन व पाण्याची सोय, हवामान या बाबींचा अभ्यास कृषी विभागाकडून केला जात आहे. राज्य सरकारने कर्जमाफीच्या अभ्यासासाठी माजी सनदी अधिकारी प्रवीणसिंह परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली असून या समितीचा अहवाल पुढील दीड महिन्यात शासनाला सादर होणार आहे. त्यानंतर दीर्घकालीन उपाययोजना आणि कर्जमाफीचा निर्णय घेतला जाणार आहे. कर्जमाफीसाठी साधारणतः चाळीस हजार कोटी रुपये लागणार आहेत. तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत राज्यातील चोवीस लाख त्र्याहत्तर हजार पाचशे सहासष्ट शेतकऱ्यांचे पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटींची थकबाकी आहे. त्यात त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पुणे जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार सव्वीस सत्तावीससाठी शासनाने प्रस्तावित केलेल्या एक हजार बत्तीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या वित्तीय मर्यादेच्या प्रारूप आराखड्यास जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये प्रामुख्याने ग्रामीण परिवहन विकास, अपारंपरिक ऊर्जा व ऊर्जा, हरित महाराष्ट्र, नागरिक क्षेत्र व आरोग्य पायाभूत सुविधा, महिला व बाल बालकांचे सशक्तीकरण, गतिमान प्रशासन, कौशल्यपूर्ण रोजगार निर्मिती, शैक्षणिक दर्जा वाढीसाठी पायाभूत सुविधा आणि क्रीडा व कलागुणांचा विकासावर भर देण्यात आला आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री सुनेत्रा पवार यांनी दिली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. इंग्लंड, फ्रान्स, जर्मनी, जपान यासारख्या विकसित देशात प्रचलित असलेली आठवड्यात अठ्ठेचाळीस तास काम करा आणि सुट्टी घ्या ही पद्धत राज्य सरकार नवीन कामगार संहितेत लागू करणार आहे. कामगारांनी कामाचे अठ्ठेचाळीस तास तीन चार दिवसात पूर्ण केले तरी त्यांना पुढील चार किंवा तीन दिवस भरपगारी सुट्टी मिळणार आहे. कामाचे हे तास कामगार आणि मालक यांच्या संमतीने ठरणार आहेत. केंद्र सरकारने गेल्या वर्षी सर्व राज्यांना लागू केलेल्या चार नवीन कामगार संहितांमध्ये सुधारणा करून कामगार विभाग ही संहिता लागू करणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्राच्या समृद्ध कला वारशाचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी दरवर्षी आयोजित केले जाणारे महाराष्ट्र राज्य कला प्रदर्शन यंदा सांगलीच्या भूमीत रंगणार आहे. दिनांक सोळा ते बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत शांतिनिकेतन आवार येथील कलाविश्व महाविद्यालयात पासष्टव्या राज्य कला प्रदर्शनाचे दिमाखदार आयोजन करण्यात आले आहे. विशेष म्हणजे यंदापासून या प्रदर्शनाचे स्वरूप अधिक व्यापक करण्यात आले असून शालेय विद्यार्थ्यांच्या गौरवात हे या सोहळ्याचे मुख्य आकर्षण ठरणार असल्याची माहिती उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बुलढाणा येथील विशेष जिल्हा न्यायालयीन जिल्हा विधी सेवा प्राधिकरण येथे गुरुवारी समुपदेशन कक्ष व व्हिडिओ कॉन्फरन्सिंग कक्ष कार्यान्वित झाला आहे. यामुळे न्याय प्रक्रियेला गती मिळणार आहे. व्ही सी सुविधेमुळे न्यायालयातून तुरुंगातील कैद्यांशी संपर्क करता येणार असून तालुका न्यायालयात उपस्थित साक्षीदारांची साक्ष नोंदविता येणार आहे.
समुपदेशन कक्षाच्या माध्यमातून न्यायालयात प्रलंबित कौटुंबिक वाद तसेच विविध दिवाणी वाद तडजोडीच्या मार्गाने निकाली काढण्यास मदत होणार आहे. न्यायालयीन तणाव कमी करून परस्पर संवादातून तोडगा काढण्याची सुविधा उपलब्ध झाल्याने नागरिकांना जलद न्याय मिळण्यास हातभार लागणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या आधुनिक सुविधेमुळे न्यायप्रक्रिया अधिक वेगवान, सुरक्षित व खर्चिक बाबीमध्ये बचत करणारी ठरणार आहे.